लोकप्रतिनिधी कसा असावा तर आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्यासारखा. समाजकार्याचा पारंपरिक वारसा घेऊन माणसे जोडणाऱ्या स्वर्गीय खासदार ॲडव्होकेट उत्तमराव ढिकले यांच्यानंतर त्यांचा खंबीर वारसा घेऊन ॲडव्होकेट राहुल ढिकले हे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधित्व करत आहेत. सामाजिक, विधायक, राजकीय, शैक्षणिक, सहकार आणि क्रीडा क्षेत्रात चौफेर वावर असलेल्या आमदार राहुल ढिकले यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटविताना पक्ष तर वाढविलाच, पण समाजाच्या प्रगतीसाठी त्यांनी आपली आमदारकी पणाला लावली आहे. सर्वसामान्यांना हक्काचा प्रतिनिधी वाटणाऱ्या आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या वाढदिवसानिमित्त निवासस्थानी अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिवाराच्या उपस्थितीत त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा उत्साहात पार पडला. या दरम्यान स्वर्गीय ॲडव्होकेट उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन आणि दुधारे स्पोर्ट फाउंडेशन यांच्या वतीनं दीपक निकम पाटील यांच्या वतीनं आमदार राहुल ढिकले यांचे अभिष्ट चिंतन करण्यात आले. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अशोक कदम यांच्या उपस्थितीत आमदारांना सदिच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी फाउंडेशनच्या वतीनं आमदार राहुल ढिकले यांचीच प्रतिमा असलेली सुंदर अशी फ्रेम प्रदान करण्यात आली. याप्रसंगी अजिंक्य दुधारे, आनंद चकोर, शैलेश रकिबे, सतीश बोरा, गोविंद साळवे, सागर सिंह, अंकुश सिंह, राजीव वाकडे, महेंद्र साळवे आदी उपस्थित होते. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हातून समाजाची उत्तरोत्तर सेवा घडावी अशा शुभेच्छा फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आल्या. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.